शांतता, मानवता व समाज कल्याण हे नैतिक मूल्य घेऊनच सर्व धर्मांची स्थापना झाली आहे. विश्वशांतीसाठी व आध्यात्मिक प्रगतीसाठी बऱ्याच संस्था व केंद्र जगभरात कार्यरत आहेत. पुण्यानजीकच्या लोणी काळभोर इथल्या MIT इन्स्टिट्यूटच्या परिसरातलं संत ज्ञानेश्वर महाराज वर्ल्ड पीस डोम हे त्यातलंच एक उदाहरण. जगातल्या सर्वात मोठ्या डोममध्ये सकारात्मक ऊर्जेने भारलेलं वातावरण अनुभवता येतं. सोबतच परिसरात भगवद्गीता भवन, भव्य लायब्ररी व ध्यानकेंद्रही आहे. नमस्कार, मी Dinesh Navle. या सर्व गोष्टी सविस्तरपणे पहा या व्हिडिओमधून. मागच्या व्हिडिओमध्ये लोणी काळभोरमधल्या MIT ADT युनिव्हर्सिटीचा प्रशस्त कॅम्पस व त्या कॅम्पसच्या आवारातील काही वास्तू पाहिलेल्या. त्या सर्व वास्तू पाहून पुन्हा माघारी फिरलो व कॅम्पसच्या मुख्य प्रवेशद्वारापाशी आलो. चालत येऊन मुख्य प्रवेशद्वारापाशी आल्यावर बाहेर न जाता डावीकडे वळालो. प्रवेशद्वारापासून पुढे आल्यावर पुन्हा डावीकडे वळालो. 2 मिनिटं चालत आल्यावर डोमकडे जाणाऱ्या प्रवेशद्वाराकडे आलो. लांबूनच अनोखी कमान व मागचा डोम दिसतोय. तिथपर्यंत जायला मात्र तिकीट काढून जावं लागतं. तिथे जायला प्रति व्यक्ती 100 रुपये इतकं तिकीट आहे, ज्यात या 4 गोष्टी पाहायला मिळतात.
तर मंडळी, आपण डोमच्या परिसरात आता आलेलो आहोत. तुम्ही पाहू शकता, ही उंच अशी कमान लागली आहे सुरुवातीला. प्रशस्त असा परिसर आहे, खूप शांत वातावरण इथलं आहे. बऱ्याच वर्षांपासून इकडे यायची इच्छा होती माझी, पण आज तो योग जुळून आला.
कमानीमधून मोकळ्या परिसरात आलो.
वाह, का आवाज घुमलाय.
डोमच्या समोरच सुंदर असं लांबवर पसरलेलं कारंजा आहे.
चालत आल्यावर डोमच्या अगदी जवळ पोहोचलो. आधी खालूनच तो भव्य दिव्य घुमटाकार डोम व त्याभोवतीच्या कमानी पाहिल्या. डोम समोरच MIT ADT युनिव्हर्सिटीचे जनक प्रोफेसर डॉक्टर विश्वनाथ कराडांचा भव्य दिव्य पुतळा साकारलाय. Sant Dnyaneshwar world peace dome हे याचं नाव आहे. 263 फूट उंची व 160 फूट याचा व्यास आहे. डोम बऱ्यापैकी उंचावर असल्याने प्रशस्त मोकळ्या पायऱ्या चढून जावं लागतं. मी त्या पायऱ्या चढून वर डोमपर्यंत जाऊ लागलो. वाटेवरच्या पायऱ्यांवर जागोजागी सुविचार कोरलेत. वरून संपूर्ण परिसर खूपच कमाल वाटतोय. डोमच्या बाहेर आलो. खूप सारे गोलाकार खांब व एक भव्य दरवाजा दिसला. दरवाजाच्या वर मधोमध डोम, आजूबाजूला सर्व धर्मांच्या प्रतीकांचे चिन्ह व सुबक नक्षीदार कलाकुसरी केलीये. भव्य दिव्य प्रवेशद्वारावरही सुंदर कलाकुसरी केलीये. त्या प्रवेशद्वारामधून भव्य प्रशस्त हॉलमध्ये प्रवेश केला. गोलाकार मोकळ्या हॉलचं छत सुद्धा भव्य दिव्य आहे. सकाळी 10 ते संध्याकाळी 6 वाजताच्या दरम्यान तुम्ही इथे भेट देऊ शकता. हॉलमध्ये मधोमध बसायला खुर्च्या ठेवल्यात. छतावर एक दोरी लटकवलीये, जी खाली आल्यावर एका साखळीला छोटीशी घंटी बांधलीये व ती घंटी अधांतरी लटकत ठेवलीये. हॉलच्या चोहोबाजूंना सर्वधर्मीय संत महात्म्यांचे ब्रॉन्झचे पुतळे व फोटो लावलेत. पुढे आल्यावर हॉलच्या शेवटच्या टप्प्यात छोटासा स्टेज आहे. त्या स्टेजवर मधोमध भगवान प्रभू श्री रामचंद्रांचं शिल्प, तर दोन बाजूंना संत ज्ञानेश्वर महाराज व संत तुकाराम महाराजांचं देखील शिल्प आहे.
ध्यानधारणा म्हणजे त्या परमोच्च शक्तीशी समरस होण्याची एक सर्वोत्तम पायरी. अशा जागा त्यासाठीच बनवलेल्या असतात. इथे कुठली पूजा नाही, मंत्रजाप नाही, यज्ञकुंड नाही किंवा कर्मकांड नाही. सर्वधर्मीय, उच्च नीच व समाजातील सर्व घटकांनी विश्वकल्याणासाठी व मानव कल्याणासाठी सामूहिकपणे एकत्र येण्यासाठी अशा वास्तू मोलाचं कार्य करतात. मनुष्य जन्माचा मूळ हेतू म्हणजेच आपल्यातल्या आत्म्याला त्या परमात्म्याशी समरस होऊ देणं, जे अशा ठिकाणी सहज साध्य होतं. माणसातला अहंकार, उच्चनीच भावना, मत्सर, क्रोध असे षड्रिपू सहजच इथल्या सानिध्यात आल्यावर नष्ट व्हायला मदत होते व उरते ती फक्त एकच भावना आणि ती म्हणजे मानवतेची. ही वास्तू म्हणजे कुठल्या एका धर्माचं प्रतिनिधित्व नाही, तर ती सर्व धर्मातील श्रेष्ठ विचार, संत महात्मे यांना डोळ्याशी ठेवून घडवलंय. थोडा वेळ बसून पुन्हा डोम बाहेर आलो. डोम बाहेर चारही बाजूंना खूप साऱ्या शास्त्रज्ञांचे शिल्प त्यांच्या नावासकट पाहायला मिळतात. विज्ञान व अध्यात्म यांची उत्तम सांगड इथे घातलीये. जगातल्या महान शास्त्रज्ञांचे शिल्प साकारून तेही सिद्ध केलंय. डोम परिसराच्या डाव्या बाजूला पहिला मिनार दिसला. सर्व मिनार एकूण 4 टप्प्यांमध्ये विभागला गेलाय. प्रत्येक मिनारावर कलश साकारलेत. डोमच्या बाजूची वास्तू ही विश्वशांती गुरुकुल नामक इंटरनॅशनल स्कूलची आहे. त्यामुळे येथे सर्व देशांचे राष्ट्रध्वज फडकावलेत. डोमच्या पायऱ्या उतरून पुन्हा खाली आलो व उजव्या बाजूला निघालो. पुढे आल्यावर 5 पांडव व द्रौपदी श्वानासोबत स्वर्गाच्या वाटेवर जात असल्याचं दर्शवलंय. चालत आल्यावर अनोखं भगवद्गीता मंदिर दिसलं.
आत जायच्या वाटेच्या कॉरिडॉरमध्ये सगळीकडे भगवद्गीतेवरचे श्लोक लावलेत. मोकळ्या खांबांमधून मुख्य मंदिराकडे जाऊ लागलो. चालत मंदिराच्या द्वारापाशी आलो व त्या दरवाजातून आत प्रवेश केला. आत मधोमध महाभारत युद्धावेळी कुरुक्षेत्राच्या मैदानात भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला गीतेचा उपदेश देत असल्याचं शिल्प साकारलंय. सोबतच धनुष्यबाण, तलवार व गदा देखील आहे. हॉलमधील सर्वात अनोखी व मनाला भावणारी गोष्ट म्हणजे प्रत्येक धर्मातल्या धर्मग्रंथांना सर्वोच्च स्थानी ठेवून त्यांचं पूजन केलंय, ज्याची सुरुवात होते आपल्या भगवद्गीतेने. सर्व धर्मांचे मार्ग जरी वेगळे असले तरी प्रत्येकांचं उद्दिष्ट मात्र एकच आणि तेच इथे दाखवण्याचा प्रयत्न केलाय. संपूर्ण विश्वाने जर माणुसकीच्या नात्याने सर्वांकडे पाहिलं व या विश्वातील सर्व मानवजातीचे कल्याण व्हावे हीच भावना मनात ठेवली तर संपूर्ण मनुष्य जातीचं कल्याण निश्चितच होईल. राष्ट्राराष्ट्रांत, देशांतर्गत, धर्माधर्मांत होणारे युद्ध, भांडणं, तंटे कुठल्या कुठे नाहीसे होतील. आपल्या थोर संत महात्म्यांनी देखील हाच संदेश आपल्याला दिलाय. गीताभवन पाहून पुन्हा बाहेर आलो. गीताभवनातून डावीकडे निघालो, जिथे डोमच्या पोटात मोठं ग्रंथालय आहे. काही पायऱ्या चढून येऊन ग्रंथालयाच्या आवारात आलो. डाव्या बाजूने काही पावलं चालत आल्यावर ग्रंथालयात जायचं प्रवेशद्वार लागलं. त्या प्रवेशद्वारामधून ग्रंथालयात आलो. चालत पुढे आल्यावर समोरच एक छोटीशी खोली लागली. त्या खोलीत प्रवेश केल्यावर काहीशा उंचीवर संत ज्ञानेश्वर महाराजांची ध्यानस्थ मूर्ती आहे. सोबतच खोलीत सर्व बाजूंना देशाविदेशातील सर्व धर्मीय प्रार्थना स्थळांचे चित्र लावलेत.
त्या खोलीतून बाहेर आलो व ग्रंथालयाचा इतर भाग पाहायला निघालो. ग्रंथालयात सर्व विषयांवरची अगणित पुस्तकं उपलब्ध आहेत. ग्रंथांचा खजिनाच जणू आपल्याला इथे पाहायला मिळतो. ग्रंथालयातून पुन्हा बाहेर आलो व डाव्या बाजूने चालत निघालो. तिथल्या भिंतींवर थोर व्यक्तिमत्वांच्या माहितींचे फलक सर्वत्र लावलेत. हे ग्रंथालय 62,500 स्क्वेअर फूट इतका आहे. मोकळ्या महिरपी खांबांमधून प्रशस्त पॅसेजमध्ये सूर्यप्रकाश व हवा खेळती राहते. संपूर्ण कॅम्पस परिसर नीट व व्यवस्थित पाहायला अर्धा दिवस तरी जातो, त्यामुळे येथे येत असाल तर पुरेसा वेळ काढून या. इतिहास, निसर्ग, अध्यात्म या सर्वांची आवड असणाऱ्यांनी हा संपूर्ण कॅम्पस परिसर वेळ काढून अवश्य पाहावा. आपण आता डोमच्या खालच्या बाजूला आहोत. या कॅम्पसमध्ये प्रत्येक जागेचा परिपूर्ण सदुपयोग केल्याचं जाणवतं. ग्रंथालयाबाहेरच्या चारही बाजू बघून पुन्हा मुख्य प्रवेशद्वारापाशी आलो. आता पुन्हा खाली आलो. पायऱ्यांच्या बाजूलाच ध्यानकक्षाकडे जायचा दरवाजा आहे. त्या दरवाजातून छोट्याशा हॉलमध्ये आलो. हॉलमध्ये कोपऱ्याला एक दरवाजा उघडा दिसला. कुतूहल म्हणून त्या दरवाजाच्या आत आलो. आत आल्यावर लांब सडक पसरलेलं दालन लागलं. तिथल्या भिंतींमध्ये काही फूट अंतरावर एका रेषेत खूप सारे महिरपी कमानीतील कोनाडे बनवलेत. काही कोनाड्यांत फोटो आहेत तर काही रिकामे. आकर्षक दिव्यांनी रंगीबेरंगी कोनाड्यांची शोभा आणखी वाढवली आहे.
कोनाडे असे का बनवले असावेत म्हणून सहज एका रिकाम्या कोनाड्यात मी जाऊन बसलो. बघतो तर काय, बरोबर समोरासमोर दिवा बसवलाय, म्हणजेच त्या दिव्याला ज्योती समान मानून ध्यानधारणा आपण करू शकतो. ही संकल्पना माझ्या मनाला खूपच भावली. या विशालकाय परिसराची सफर खूप साऱ्या सुखद आठवणींसोबतच आता मी इथेच थांबवतो. खूप सकारात्मक ऊर्जेची अनुभूती घेऊन मी या जागेची रजा घेतोय.